ओम शांती. पंधरा नोव्हेंबर एकोणावीसशे नव्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बाप समान बनण्याचा सहज पुरुषार्थ, आज्ञाकारी बना. आज बाप दादा आपल्या होली हंस मंडलीला पाहत आहेत. प्रत्येक मुलगा होली हंस आहे. होली हंसाचे काम आहे व्यर्थ सोडून ज्ञानरत्नांचे मनन करणे, ज्ञानरत्न ग्रहण करणे. एक एक रत्न अमूल्य आहे. बाबा म्हणतात प्रत्येक मुलगा ज्ञानरत्नांची खाण बनला आहे. मुलं नेहमी ज्ञानरत्नांच्या खजिन्याने भरपूर असतात. ज्ञान वा योगाच्या सहज धारणेचे सहज साधन आहे बाप आणि दादांचे आज्ञाकारी बनणे. बापाच्या रूपातही आज्ञाकारी, शिक्षकाच्या रूपातही आज्ञाकारी आणि सतगुरूच्या रूपातही आज्ञाकारी. अमृतवेलेपासून रात्रीपर्यंत प्रत्येक वेळी प्रत्येक कर्तव्याची आज्ञा मिळालेली आहे. परमात्मा आज्ञा नेहमी श्रेष्ठ आहे. मुलं बाबांना म्हणतात तन मन धन सगळं तुला अर्पण केलं. जर मनही बाबांना दिलं तर मुलांजवळचं मन हे बाबांची अमानत आहे. माया येण्याचे मुख्य दार आहे मी आणि माझे. तनही बाबांना दिलं तर देह अभिमान यायला नाही पाहिजे. बाबांची आज्ञा आहे पॉझिटिव्ह विचार करा, शुभ भावनेचे संकल्प करा. एकच लक्षात ठेवायला पाहिजे, मी परमात्म आज्ञाकारी मुलगा आहे. बाप दादा नेहमी म्हणतात कोणत्याही रूपात जर एक बाबाचा संबंध लक्षात राहिला आणि मनापासून, मुखातून नाही तर मनापासून बाबा शब्द म्हटले तर बाबा सोबत असल्याचा अनुभव होईल. मुलांनी प्रत्येक कर्म करण्याच्या अगोदर चेक करायला पाहिजे की मनासाठी, तनासाठी आणि धनासाठी बाबांची आज्ञा काय आहे. ब्राह्मण जीवनाचे मुख्य खजाने आहेत संकल्प, वेळ आणि श्वास. मुलांचे श्वासही अनमोल आहेत. भक्तीमध्येही म्हणतात श्वासोश्वास आपल्या इष्टची आठवण करा. वेळेप्रमाणे प्रकृती आपले कार्य करतच आहे, पण प्रकृतीपती ब्राह्मण मुलांचा खेळ आहे उडती कलेचा खेळ. काही मुलं गुप्तयोगी आहेत. अशा मुलांना बाबांची खूप मदत मिळत राहते आणि असे मुलं स्वतःही अचल राहतात, साक्षी राहतात आणि वायुमंडलाही मदत करतात. ब्राह्मण आत्म्यांनी शक्ती, शांती, सुख देण्याचे ईश्वरीय श्रेष्ठ कार्य केले आणि करतही आहेत. अशा वेळी स्थूल मदत करणे पण गरजेचे आहे, पण यासाठी पहिले मनामध्ये शांती पाहिजे, सामना करण्याची शक्ती पाहिजे. स्थूलसोबतच सूक्ष्म सहयोग ब्राह्मण मुलंच देऊ शकतात. अंतच्या वेळी साक्षी आणि निर्भय होऊन आपली भूमिका करता आली पाहिजे. दाताची मुलं दाता बनून ज्या आत्म्यांना जे पाहिजे ते देता आले पाहिजे. मास्टर दाता आहेत, पण स्टॉक जमा असायला पाहिजे. शुभ भावना, श्रेष्ठ कामनाचा भंडार नेहमी भरपूर असायला पाहिजे.
ज्याला जी शक्ती पाहिजे ती शक्तीही देता आली पाहिजे. बाबा म्हणतात आज्ञाकारी बनणे हेच बाप समान बनणे होय. श्रीमतवर चालणे म्हणजे सहज बाप समान बनणे. बाबा विचारतात विघ्न विनाशक बनून दाखवायला पाहिजे. बाबा डबल विदेशींचे कौतुक करत आहेत की कधीच कोणती कमजोरी लपवत नाहीत. बाबा म्हणतात सायन्सचे सगळे साधन रिफाईन होऊन मुलांच्याच कामात येतील. पण संगममध्ये आता कार्यात सायन्सलाही लावायला पाहिजे. ओम शांती.